जनतेला छळणारा नसावा. काही आता दोन्ही नगराध्यक्ष ज्या पदाला उभे आहेत, खरी लढत ही धनंजय गाडेकर आणि स्वाधीन गाडेकर यांच्यामध्ये होत आहे आणि या दोन्ही नगराध्यक्षांच्या बँका पतपेढ्या आहेत, पण या पतपेढींच्या मार्फत या नागरिकांना जे छळलं छळलं गेलं किंवा ज्या नागरिकांना त्रास गेला, जसं आम्हाला नगराध्यक्ष पदाला जे आता उमेदवार उभे आहेत ते आम्हाला या पतपेढीच्या मार्फत छळलं गेलं, आम्हाला त्रास गेला.
राहता शहरातील नगर परिषदेच्या निवड निवडणुका या काही दिवसांवरती येऊन ठेपल्या आहेत. या ठिकाणी दोन दिग्गज नगराध्यक्ष या ठिकाणी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे उभे राहिले आहेत. भाजप पक्षाचे असेल आणि एक जन लोक जनक्रांती असे पक्ष या ठिकाणी आहेत. म्हणजे स्वाधीन गाडेकर आणि धनंजय गाडेकर हे या ठिकाणी या नगर परिषद निवडणुकीसाठी उभे आहेत. मात्र या राहता शहरासाठी या नागरिकांना नगराध्यक्ष कसा असावा, कोण असावा आणि त्याचं कार्य काय असावं हे या राहता शहरातले नागरिक ठरवणार आहेत. मात्र विचार जर केला आपण तर हा- हा- हे जे राहता शहर आहे हे गेल्या काही वर्षापासून हे बॅकफुटला आले आहेत. विकास कामाबाबत खड्ड्यामध्ये गेले आहेत. अनेक लाखो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या राहता नगर परिषदेमध्ये आपल्याला बघायला मिळत असेल. आपण नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. ठीक आहे, काही नागरिक असे असेल जे भीतीपोटी आपल्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याशी बोलणार नाहीत. मात्र मी आज या राहता शहर जरी एक स्थानिक व्यक्ती जरी असलो, सर्वसामान्य व्यक्ती जरी असलो, नागरिक जरी असलो, पण मी आज नागरिक नाहीये, मी आज पत्रकार आणि हे बाकीचे जे आहे मतदार, हे मी यांच्याशी चर्चा करणार आहेत की या राहता शहराबाबत, या राहता नगर परिषदेबाबत, या नगराध्यक्षाबद्दल या नागरिकांचं म्हणणं काय. भीतीपोटी काही लोक बोलणार नाहीये किंवा वन साइड बोलणार आहे, तरी पण आपण त्यांच्यामधून जाणून घेणार आहोत की तुम्हाला नगराध्यक्ष कसा असावा आणि कोण असावा हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. काही या ठिकाणी काही लोक आपल्याला बघायला मिळतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की हे लोक तुम्ही पण राहत का? ठीक आहे, काही दिवसांवरती राहता नगर परिषदेचं मतदान होणार आहे. दोन गाडेकर या ठिकाणी उभे आहेत नगराध्यक्ष पदासाठी. मात्र नगराध्यक्ष कसा असावा, मी हे म्हणत नाही की नगराध्यक्ष कोण असावा, पण नगराध्यक्ष कसा असावा, धनंजय गाडेकर असेल किंवा स्वाधीन गाडेकर असेल.
विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा पाहिजे.
हा.
मागील सरकारी कामामध्ये प्रसाक राज्यात विकास ठप्प झालेला आहे, तर राधाकृष्ण विखे निधी सब आणू शकतात, म्हणून राधाकृष्ण विखेच्या खाली लोकांना मतदान करावं असं आमचं मत आहे.
नाही, विखे पाटील विखे ठिकाणी विखे पाटील या ठिकाणी नेते आणू शकतात, मात्र नगराध्यक्ष कसा असावा, तर नगराध्यक्षांनी काय केलं पाहिजे नागरिकांसाठी?
नागरिकाकरता त्यांनी जेवढ्या सुविधा आहे तेवढ्या केल्या पाहिजे असं आहे. आणि सुजय दादा आणि राधाकृष्ण विखे असल्यामुळं इकडं गडबड करता येत नाही. कामाचा अजेंडा चांगला आहे त्यांचा, त्या अजेंड्यावर आमचं मत ठाम आहे.
हा, तुमचं मत ठाम आहे का तुम्ही स्वाधीन गाडेकरलाच करणार आहे? म्हणजे यांनी सांगितलं का अं, विखे पाटील असेल त्यांच्यामुळेच यांचं मत ठाम आहे का स्वाधीन गाडेकर. ठीक आहे, चावाले आपले तर नाना आपले कायमचे ते. अं, <laughs> ठीक आहे, मी तुमच्यापर्यंत येतोय. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही बघतोय, आम्ही लहानपणापासून देखील तुम्हाला बघतोय की या ठिकाणी तुम्ही चहाचं या ठिकाणी टपरी चालवत आहे. मात्र मी हा हे म्हणत नाही का स्वाधीन गाडेकर असो का धनंजय गाडेकर असो, मात्र हे राहता शहराचं तुम्हाला काय वाटतं का विकास कुणी करावा, कोण नगराध्यक्ष असावा?
आता काही जनतेवर.
म्हणजे तुम्ही नावं नका घेऊ त्यांची, पण कसं वाटतं तुम्हाला काय नगर नगराध्यक्ष कसं असलं पाहिजे?
हा हा कोणतरी चांगला चांगला असला पाहिजे.
ते चांगलं म्हणजे कसं गावाचं काम करणार काय?
गावाचं काम करणार पाहिजे. बाकी
<laughs> नाही, पण गावाचं काम म्हणजे आपण जर आपल्या गावाचा जर विकास जर बघितला तर गेल्या काही वर्षापासून हा ठप्प झालेला आहे, गावातलं काम रखडले गेलं आहे, नागरिकांचे प्रश्न सुटत नाही. पण तुम्हाला वाटतं का हे दोघां दोघांपैकी कुणी जरी आलं किंवा कुणी जरी आलं तर हे प्रश्न सुटतील का?
सुटतील ना, चांगलं होतील.
दोघांपैकी कुणी पण येऊन सुटतील?
हा.
हा, तुम्ही काय आपल्याला ओळखत होते.
पण मी बरंच राहिलेलो नाही.
हा, तर ऐका ना, पक्ष हे बाजूला ठेवून आपण गावातला या राहत शहरातला विकास झाला का नाही झाला कसं वाटतं तुम्हाला? आणि आता जे नगरपालिका नगर परिषद जे मतदान होणार आहे, कसा नगराध्यक्ष असायला पाहिजे? पक्ष वगैरे सोडून, पक्ष अपक्ष हे सगळं सोडून द्या.
मी राहते जास्त राहिलेलो नाही, त्याच्यामुळे सांगता नाही यायचं मला.
नाही, पण आता तुम्ही राहत्यामध्ये आले, तुम्हाला वाटलं असं ना गावामध्ये गावात विकास झाला का नाही झाला?
नाही, विकास झालेला नाही, विकास.
झालेला आहे असं तुम्हाला वाटतं विकास झालाय निश्चित. आपण प्रश्न जाणून घेतो. आपण या ठिकाणी या दुकानामध्ये घेऊन जाऊन नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी आपण बघूया. काय वाटतं तुम्हाला या राहता शहर राहता जे गाव आहे राहता शहराचा विकास झाला का नाही झाला? म्हणजे पक्ष बाजूला ठेवा, विरोधक हे गोष्टी बाजूला, पण नेमकं विकास झाला का नाही झाला?
विकास असा नाकारू शकत नाही आपण, विकास झालेलाच आहे. राहता पहिले ना अं, म्हणजे राहता ही ग्रामपंचायत होती, त्याच्यानंतर नगर परिषद झाली, त्याच्यानंतर तालुका झाला, सगळ्या गोष्टी इथं आलेल्या आहेत. म्हणजे त्याच्याबद्दल आपण विकास नाकारू शकत नाही. पण हे जे राजकारण चालू आहे ते राजकारण वेगळं चालू आहे. कारण की राहत्या म्हणजे ही जी निवडणूक आहे नगर परिषदेची, ती कार्यकर्त्यांची निवडणूक असते, ती नेत्यांची नसते.
बरोबर.
कारण की ही निवडणुकीत जे कार्यकर्ते आपसामध्ये कार्यकर्ते एकमेकाचं नशीब आजमावत आहे. त्याच्यामुळे माझं एक प्रांजळ मत होतं का ही निवडणूक आहे ना कार्यकर्त्यामध्येच झालेली पाहिजे.
आणि आपण जर विचार केला तर खरं तर नगर परिषदेची किंवा कोणती कोणती जर निवडणूक असेल ती पैशावरती हात बोलली जाते. जर पैसा जर नसला, पैसा जर नागरिकांपर्यंत पोहोचला नाही आणि पैसा जर लावला नाही, काय वाटतं खरा निकाल येईल का?
खरा निकाल येऊ शकतो, म्हणजे काय का बरं नाही येऊ शकत? आपण या देशामध्ये राहतो, इथं संविधानाला सर्वात पहिले महत्व दिलं जातं. त्यातल्या त्यात आता मला तुमच्या चॅनल थ्रू सांगायची एवढीच गोष्ट आहे का पैसा म्हणून सर्व जनता आहे ना सगळ्या उमेदवाराला एक्सेप्ट करत नाही.
बरोबर.
पैसा म्हणून उमेदवाराला एक्सेप्ट करत नाही, ही ही सगळ्यात पहिली गोष्ट. त्यातल्या त्यात हे जे उमेदवार आहे ते सर्वसामान्याचं जे काम करतील, सर्वसामान्यासाठी रात्री अहोरात्री पळतील, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये हजर राहतील, त्या उमेदवाराला जनता एक्सेप्ट करते, म्हणजे त्यांना निवडून देते थोडक्यात. त्याच्यामुळं ही निवडणूक ही निवडणूक पैशाच्या बळावर चालत नाही.
दोन्ही पण आपण जर उमेदवार बघितले, दोन्ही पण गाडेकर आहे आणि वेगवेगळ्या पक्षाचे दोघं दोन्ही आहेत. मात्र पक्ष पक्ष सोडून आपण बोलतोय त्या गोष्टीवरती, काय दोघांपैकी तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींमध्ये आपण नेतृत्व कोणाला दिलं पाहिजे? म्हणजे नावं नाही घेतात, त्यांची नावं नाही घ्यायची, नावं नाही घेतात त्या- तुम्ही बोला की नेतृत्व कोणत्या व्यक्तीला गेलं पाहिजे?
आता हे पहा, याच्यावर आम्हाला सांगायची गोष्ट एवढीच आहे का आम्ही जे आता आम्ही एका अपक्ष कार्यकर्ते आहोत, अपक्ष नगरसेवकाचे कार्यकर्ते आहोत, म्हणजे त्याच्यामुळं आम्ही तर कोणाचा शपथ म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही हा नगराध्यक्ष निवडला पाहिजे, तो नगराध्यक्ष निवडला.
बरोबर,
राहत्याची जनता एवढी सुज्ञ आहे का ती स्वतःच बरं वाईट जाणते, त्याच्यामुळं आपण त्यांना म्हणजे कोणता दबाव तंत्राला बळी पडत नाही, काही नाही काही नाही.
शंभर टक्के. निश्चित आपण बघितलं, ठीक आहे, येतं काय कार्यकर्ते ते पक्षाचे, पण पक्षविरोध मी प्रश्न विचारतो तुम्हाला की नगराध्यक्ष कसा असावा या राहता शहरामध्ये, का ज्यांनी या गावाचं नेतृत्व केलं पाहिजे, विकास कामाला महत्व दिलं पाहिजे?
अगदी बरोबर आहे की आपल्या राहता शहराच्या दृष्टीने जो तुम्ही काही आता सर्वे करत आहात, तर त्यात वैयक्तिक माझं प्रामाणिक मत असं आहे की जनसामान्यांच्या दृष्टीने सुशिक्षित उमेदवार असावा, त्यानंतर त्याच्याकडे एक व्हिजन असावं. आपल्या नगर परिषदेचं सर्व नागरिक यांच्या दृष्टीने विकासात्मक व्हिजन असावं असं मला वैयक्तिक वाटतं.
निश्चित आपण या सगळ्या गोष्टी जर विचार केला की गेल्या काही वर्षापासून या राहता शहराचा विकास झाला की नाही झाला आणि कोणकोणते प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे आणि ते या नगराध्यक्षांनी सोडवावं असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच असं आहे का वैयक्तिक माझं मत असं आहे की ज्या ज्या वेळेला जशी परिस्थिती असेल त्या त्या वेळेला त्या त्या नेत्यांनी त्यांच्या दृष्टीने योग्य असंच काम केलेलं असतं. काही दृष्टीने विरोधात्मक असतात, त्यांचं म्हणणं असतं हे असं पाहिजे तसं पाहिजे, यामध्ये मला न जाता आपण इथून पुढे अजून काय चांगलं करू शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि जो उमेदवार निवडून दिला जाईल तो निश्चितच ही भूमिका घेऊनच पुढे जाईल असं मला वाटतं.
निश्चित आपण या सर्व गोष्टी विचार केला, आपण अनेक नागरिकांना देखील या ठिकाणी भेटणार आहोत आणि त्यांच्या समस्या देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण स्टुडिओमध्ये घुसू आपण, ठीक आहे, आमचे मित्र जरी असले तरी पण मी आज मित्र म्हणून नाही आणि एक पत्रकार म्हणून आणि काय म्हणता या राहता शहराबद्दल कसं वाटतं तुम्हाला, या गावाचा विकास झाला का नाही झाला?
झाला ना.
काय कुठपर्यंत विकास झाला आणि असं वाटतं तुम्हाला या राहत्यामध्ये अनेक अजून प्रश्न प्रलंबित असणार आणि ते या जे नगराध्यक्ष जे निवडून येणार त्यांनी ते सोडवावे?
त्यांनी आता प्रयत्न केले पाहिजे ना सोडवायचे, त्यावेळेस मग पुढल्या वेळेस पाहू आपण.
नाही मग कसं पाहिजे का, पक्ष म्हणून नका बोलू तुम्ही किंवा कोणत्याही पक्षाला महत्व नका देऊ, एक सुजाण नागरिक म्हणून आणि एक नगराध्यक्ष कसा असावा या राहता शहराचा, जरी या गावाचा अजेंडा घेतला पाहिजे, नागरिकत्व स्वीकारलं पाहिजे आणि सर्वसामान्य म्हणून नागरिक म्हणून ते फिरला पाहिजे.
त्यांनी ना आता नगराध्यक्ष झाल्यावर दर आठवड्याला जनता दरबार घेतला पाहिजे. कोणाचे काय प्रश्न आहे, कोणाचे काय नाही, दर आठवड्याला बोलून सर्व जनता त्यांचे काही प्रश्न आहे ते दर आठवड्याला बोलून त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे.
निश्चित एकदम चांगला आणि महत्वाचा मुद्दा या ठिकाणी यांनी मांडलेला आहे की यांनी निवडून आल्यानंतर जनता दरबार या ठिकाणी प्रत्येक आठवड्याला या ठिकाणी घेतला पाहिजे आणि चांगली भूमिका आहे त्यांची. कारण या सर्व गोष्टी जर विचार केला आपण तर निवडून आल्यानंतर पाच पाच वर्ष सात सात वर्ष या ठिकाणचे उमेदवार हे नागरिकांना भेटत नाही, त्याच्यामुळे नागरिकांचे प्रश्न प्रलंबित असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला आपण तर आपण ठीक आहे, बोटे भाऊ बोटे पाटलाला आपण देखील विचारणार आहोत, आपण त्यांच्याकडे पण देखील जाणार आहोत. काय वाटतं तुम्हाला? ठीक आहे, पक्ष म्हणून नाही बोलत मी, एक नागरिक म्हणून तुम्ही बोला आणि मी पण एक पत्रकार म्हणून तुमच्याशी विचारतो, मी एक गावाचा नागरिक म्हणून नाही बोलत तुमच्याशी, पण दोन्ही गाडेकर आहे या ठिकाणी उमेदवारीसाठी, पण नेतृत्व कोणासाठी असो, कसं असो, कोणता चेहरा या ठिकाणी असला म्हणजे नाव नका घेऊ तुमची, तुम्ही फक्त सांगा की तो नेतृत्व करणारा नगराध्यक्ष कसा असावा.
नेतृत्व करणारा नगराध्यक्ष म्हणजे त्यांनी गावातले सर्व कामं केले पाहिजे. जे गावातल्या आता ज्या अजूनही सुविधा ज्या व्हायला पाहिजे, गावाचा विकास व्हायला पाहिजे, त्यांनी तो पुढाकार घेऊन ते कामं केले पाहिजे, असं माझं मत आहे.
काय वाटतं या गावामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहे, एवढे प्रश्न प्रलंबित आहे की त्यांचं नाव सुद्धा घेऊ शकत नाही आणि नाव जर घेतलं तर एक तास कमी पडेल, ते प्रश्न एवढे प्रलंबित आहे. पण मग सर्वसामान्य जे व्यक्ती असतात, जे हात हातावरती पोट भरत असतात, अनेक गाड्या या ठिकाणी आपण जर बघितलं तर नागरिक या ठिकाणी रस्त्यावरती देखील बसले आहेत, त्यांच्यासाठी नेमकं त्या नगराध्यक्षांनी काय केलं पाहिजे? एखादी अशी वेगळी सेपरेट जागा दिली पाहिजे?
त्यांना न- त्या पद्धतीने जागेची व्यवस्था करायला पाहिजे. हे आता जे नगर मनमाडच्या बाजूला जे टपऱ्या किंवा विक्रेते असतात त्यांना कमी किमतीमध्ये गाळे उपलब्ध करून दिले तर ते तिथं न बसतात एका साईडला व्यवस्थित अ, त्यांचं दुकान सुरू करून उत्पन्न घेऊ शकतात ते.
निश्चित आप निश्चित आपण जर बघितलं या सगळा जर विचार जर केला तर चांगली भूमिका यांनी या ठिकाणी मांडली की नगर नगराध्यक्ष कसा असायला पाहिजे, त्यांचे विचार आणि तो काय बोलला पाहिजे आणि त्यांनी काय भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे. आपण या ठिकाणी महिला या ठिकाणी आपण त्यांची राहतेमधले तुम्ही काय वाटतं, पक्ष म्हणून नका बोलू, पक्ष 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 अपक्ष या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण या राहता शहरातला नगराध्यक्ष कसा असला पाहिजे? मी नगर तुम्ही मी म्हणत नाही की तुम्ही नगराध्यक्षाचं नाव घ्या किंवा एक एकाला पाठिंबा द्या, पण नगराध्यक्ष कसा असला पाहिजे?
नगराध्यक्ष हा सगळ्या गावाचा राहत्याचा सगळा अभ्यास करून सगळ्याचं नियोजन कसं करता येईल आणि सगळ्यांना सुख कसं देता येईल, सगळ्यांच्या अडचणी समजून काम करून घेणार पाहिजे आपल्याला.
तुम्हाला काय वाटतं, अं, किती वर्षापासून तुम्ही राहत्यामध्ये राहता?
माझा जन्मच राहत्यातला.
अच्छा, तुमचा जन्मच राहत्यामध्ये झालाय. तर मला एक सांगा, अं, गेल्या कित्येक वर्षापासून आपण बघतो या राहता शहरातला अं, जो विकास आहे हा म्हणजे झाला आहे की अं, काही प्रश्न आहेत ते आज अजूनही प्रलंबित झाले प्रलंबित आहेत?
जसं राहता शहर वाढतं, समस्याही वाढतात, प्रश्नही वाढतात, पण आम <clears throat> नामदारांकडनं ते सोडवले जातात. त्या पद्धतीत जसे जसे कामं होतील तसं डेव्हलपमेंट करत राहतात साहेब.
नाही, नामदार साहेब तर सोडवणार, ते तर पाठिंबा देणारच त्या गोष्टीला, पण नगराध्यक्ष या सगळ्या गोष्टीमध्ये नगराध्यक्ष पाहिजे त्या गोष्टीमध्ये, कारण गावचं नेतृत्व कोण करणार? नगराध्यक्ष करणार आहे. त्या नगराध्यक्षांनी काय केलं पाहिजे या नागरिकांसाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी जे आज गावामध्ये राहत आहे, गावाचं ते त्यांचं म्हणजे नागरिकांचं म्हणणं आहे की आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे, आमचे प्रश्न सोडवले पाहिजे, असं काहीतरी.
ना, सगळ्यांचा स्टडी करून गावाला रिंग रोड देणे किंवा डेव्हलपमेंट करणे, नवीन प्लॉट्स पाडून लोकांना सुखसोयी उपलब्ध करून देणे, जेणेकरून लोक सुखसमाधानात राहतील. बेसिक एवढं करून दिलं पुष्कळ. <laughs> बेसिक समस्या त्याच आहेत. या रस्त्याच्या समस्या ज्या असतात, रिंग रोडची गरज आहे राहत्याला, चौकात खूप ट्रॅफिक होतं. रिंग रोड बरेच वर्ष प्रलंबित आहे, तो रिंग रोड झाला की बऱ्यापैकी समस्या सुटतील, गाव डेव्हलप होईल. गाव फक्त नेमकं राहता रोडलाच जास्त डेव्हलप होते, आता वाढलं पाहिजे बाकी ठिकाणी. त्या हिशोबाने साहेबांनी आता येलो झोन बरेचसे केलेले आहेत, त्या तिथपर्यंत रिंग रोड पोहोचले पाहिजे की जेणेकरून अटॅचमेंट होतील.
निश्चित चांगला मुद्दा या ठिकाणी म्हटलं की रिंग रोडची या राहता शहराला गरज आहे आणि राहता शहर जो आहे सुरुवाती खतम होत आहे, अशी काहीशी परिस्थिती या राहता शहरामध्ये आहेत. आपण यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राहत्यामध्ये राहता तुम्ही? हा, तर मला एक सांगा, किती वर्षापासून आपलं दुकान आहे राहता शहरामध्ये आणि किती वर्षापासून तुम्ही या गावामध्ये राहता?
तीन पिढ्यापासून होत.
अच्छा, तीन पिढ्या तीन पिढ्यापासून या ठिकाणी राहता. मला एक सांगा, नाही नाही मी राजकारण सोडून सगळ्या गोष्टीवरती बोलतोय.
राजकारणावर प्लीज नो कमेंट्स.
मला एक सांगा, राजकारण तर मी मुद्दा म्हणजे पहिल्यापासून मी आता बोलत आलो तर मी राजकारण हा मुद्दाच घेतलेला नाही. मला एक सांगा की आपला हे जो राहता शहर आहे, या राहता शहरामध्ये किती समस्या आहे, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तीन पिढ्यापासून राहता आणि काय वाटतं नागरिकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय, पिण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, या सगळ्या समस्या कशा सुटल्या पाहिजे?
वाढती लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्यासाठी नगरपालिकेने डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था केली पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
पिण्याचा प्रश्न पण वाटतो तुम्हाला?
नाही, काही नाही एवढं विशेष नाही.
नाही नाही, असं डम्पिंग ग्राउंडची गरज आहे.
डम्पिंग ग्राउंड.
मुख्यतः प्रश्न यांनी हा जो मांडला होता हा प्रश्न आजपर्यंत कोणी मांडलेला नाही, पण मात्र या ठिकाणी यांनी बरोबर असा मुद्दा मांडला. तीन पिढ्यापासून या या ठिकाणी राहता शहरामध्ये राहता डम्पिंग ग्राउंड डम्पिंगचा प्रश्न या ठिकाणी यांनी मांडला आणि ती महत्वाची गरज या राहता शहरासाठी आहे. हे आपण या राहतेकरांनी देखील आणि जे निवडणुकीसाठी जे निवड मैदानात येत आहे नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी देखील हा मुद्दा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आपण सरांशी बोलणार आहोत. सर, माफी मागतो मी तुमची, थोडासा वेळ तुमचा घेतो मी एक, एक मिनिटासाठी. मला एक सांगा, या राहता शहरामध्ये ठीक आहे पक्ष म्हणून आपल्याला बोलायचं नाही, या राहता शहरातला जो उमेदवार आहे नगराध्यक्ष दोन्ही पण गाडेकरच आहे, पक्ष म्हणून तुम्ही बोलू नका, तुम्ही पण मला उत्तर देऊ नका, मी तुम्हाला पक्ष म्हणून विचारत नाही, पण हा उमेदवार कसा असला पाहिजे?
उमेदवार सर्वांना संघ घेऊन चालणारा पाहिजे आणि राहता शहरामध्ये विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे.
नाही म्हणजे एक वेगळं व्हिजन काय असलं पाहिजे या राहता शहरात, कारण की अनेक समस्या राहता शहरामध्ये प्रलंबित आहे, आपल्याला पण माहिती आहे, आणि अनेक नगराध्यक्ष पद या ठिकाणी अनेकांनी भोगवलं आहेत. मात्र आताचा जो इलेक्शन होत आहे, आरोप प्रत्यारोप या ठिकाणी केला जात आहे, विकासाच्या गोष्टी या ठिकाणी केल्या जाते की आम्ही विकास केला, तुम्ही विकास नाही केला, यावरती या सगळ्या गोष्टी मानल्या जातात. मग तुम्हाला काय वाटतं, या राहता शहरातला खरंच विकास झाला की नाही झाला?
विकास झाला, विकास झालेला आहे,
पक्ष म्हणून सोडून द्या किंवा एखाद्या दबावपोटी सोडून द्या, तुम्ही दबाव म्हणून बोलू नका माझ्याशी, मला फक्त स्पष्ट उत्तर द्या की खरंच विकास झाला की नाही झाला?
विकास झालेला आहे, झालेला आहे.
झाला. खरंच तुम्हाला असं वाटतं विकास झालाय आणि येत्या जे नगराध्यक्ष निवडून येणार त्यांनी त्यांना काही करण्याची गरज पडणार नाही असं वाटतं?
मला वाटतं विकास झालेला नाही. याच्या पुढे पण करावं लागणार आहे विकास. म्हणजे नगरपालिका कसं मेंटेनन्स करण्याचं काम करते का शहर, तसं विकास करावा लागणार आहे. अजून पण विकास झालेला तर चांगलाच आहे.
सर्वसामान्य नागरिक जे असतात, जे रोडवरती काही आपण नागरिक बसलेले असतात, ते बघा पोट भरण्यासाठी बसलेले असतात किंवा हातगाड्या लावल्या जातात बाहेर रोडवरती, रस्त्यावरती लावल्या जातात ट्रॅफिक मध्ये, त्यामध्ये तुम्हाला असं वाटतं का यांच्यासाठी एखादी नियोजित जागा असली पाहिजे?
तो नगरपालिकेचा नियोजनाचा भाग आला, त्याच्यामध्ये आपल्याला बोलून काय होऊ, त्याच्यामध्ये आपल्याला
नाही, सर्वसामान्य व्यक्ती म्हणून या राहतेकर म्हणून तुम्हाला काय वाटतं, असलं पाहिजे की नसलं पाहिजे? सर्वसामान्य व्यक्ती म्हणून सांगा मला की असलं पाहिजे की नसलं?
नियोजन म्हणून असलं पाहिजे.
सांगाल तुम्हाला काय वाटतं <clears throat> या राहता शहरामध्ये खरंच अशा गरजेच्या वस्तू भेटतात का? जर तुम्हाला असं वाटतं की संगमनेर असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, या ठिकाणी नागरिकांना जावं लागतं, मात्र राहता शहरामध्ये का भेटू शकत नाही आणि या नगराध्यक्षांनी या सर्व
राहत्यामध्ये फक्त एवढंच नियोजन नाही आहे का चांगले एम डी डॉक्टर नाहीत, चांगले स्टँडर्ड डॉक्टर नाहीत.
अच्छा,
लहान मुलांची उद्या हृदयरोग तज्ञ हे हे महत्वाचं आहे. बाकीची बाजारपेठ चांगली राहते, फक्त डॉक्टर लोक नाही आहेत चांगले, हे महत्वाचं आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का या ठिकाणी राहतेकरामध्ये डॉक्टर लोक त्या ठिकाणी लुटमार केली जाते?
हो ठीक आहे, साहजिक आहे. फक्त एम डी डॉक्टर नाही, जे आपल्याला सर्जन पाहिजे, एम डी पाहिजे ते डॉक्टर नाही. हे सगळे साधे डॉक्टर आहेत, शे दोनशे रुपये घ्यायचे, थंडी तापावरचे डॉक्टर आहेत सगळे, असं मुळात बाकी काही नाही.
ठीक आहे, काही नागरिक मला बघून पळण्याचा प्रयत्न करताय, मात्र नाही बोलणार म्हणते. काय नागरिकांना कोणती भीती मला तेच नाही कळलं, का बोलायचा प्रयत्न करत नाही. दुकानदार आहेत, व्यावसायिक आहेत आपल्या, व्यावसायिक तर खूप महत्वाचा प्रश्न आपण आताच मांडलेला आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून या राहता शहरामध्ये तुम्हाला असं वाटतं की खरंच राहता जी बाजारपेठ आहे ती सक्षम आहे आणि नागरिक जे आहेत संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर अशा ठिकाणी जातात, पण मग हे राहता शहर खरंच सक्षम आहे का या सगळ्या गोष्टींसाठी? व्यवसाय म्हणून काय बोलणार तुम्ही?
थोडंफार मार्केट डाऊन राहतं. जे गिरेक राहतं ते बाहेर जातं, म्हणजे संगमनेर, कोपरगाव, अं, श्रीरामपूर अशा ठिकाणी.
काय वाटतं तुम्हाला, नागरिकांनी काय केलं पाहिजे? आपल्या राहता शहराला नागरिकांनी काय केलं पाहिजे?
जास्त करून खरेदी करायची असली तर मग राहत्याच शहरात,
राहता शहर बाहेर न जाता.
बाहेर न जाता.
निश्चित राहतेकरांना देखील विनंती यांनी केली की तुम्ही बाहेर न जाता राहत्यातला विकास जर तुम्हाला करायचा असेल, राहत्यातले नागरिक जर व्यावसायिक जर मोठे करत असेल तर राहत्यातला व्यवसाय राहत्यामध्येच केला पाहिजे. बाहेर न जाता तुम्ही राहतेकरांना महत्व द्या, राहत्यातला व्यवसाय राहत्यामध्येच ठेवण्याचा प्रयत्न करा. ताई ताई आहेत आपल्यासोबत. किती दिवसापासून तुम्ही, किती वर्षापासून हे दुकान चालवताय तुम्ही?
आठ वर्ष झालं.
कसं वाटतं हे दुकान चालवल्यानंतर? या खरंच राहता शहर एवढं सक्षम आहे का? का जेवढा विकास व्हायला पाहिजे, जेवढं व्यापाऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे तेवढं होत नाही म्हणून?
तेवढा होत नाही, जेवढा फायदा व्हायला पाहिजे तेवढा होत नाही.
हा, मग
विकास व्हायला पाहिजे राहत्याचा.
गाळं भाडं तुम्ही वेळेवर भरतात का?
हा, भरतो.
भरतो.
हा.
मग ह्या जे नगराध्यक्ष आता निवडून येणार आहे त्यांनी काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी? तुम्हाला काय वाटतं विकास झाला पाहिजे?
अजून विकास व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे अजून विकास.
काय म्हणजे तुमच्या तुम्ही सगळे व्यापारी आहेत, गाडीधारक आहेत, यांचं तुमच्यासाठी काय केलं पाहिजे ना या सगळ्या गोष्टी?
हा
समजा तुमचा धंदाच होत नाही पण पैसे तर तुमचे सगळे घेतले जातात, मग तुम्हाला असं पन्नास टक्के डिस्काउंट, सूट
हा, भेटायला पाहिजे ना, डिस्काउंट भेटायला पाहिजे, सूट भेटायला पाहिजे आम्हाला थोडीफार. महिन्याला आम्हाला पाच पाच हजार रुपये भाडं भरावं लागतं.
बरोबर,
हा, मग थोडंफार भेटायलाच पाहिजे ना काही आम्हाला.
तुम्ही त्यांना निवडून देणार, त्या पदावर तुम्ही बसा, तुम्ही तुम्ही त्यांचा विश्वास ठेवला म्हणून तुम्ही बसून देताय त्यांना, त्यांनी तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या.
हा, केलं पाहिजे.
निश्चित नगराध्यक्ष जो कोण निवडून येणार त्यांनी या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला त्या खुर्चीवरती बसवता येतं ते व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, या गाळेधारकांचं म्हणणं आहे, तर तुम्ही देखील जे तुमच्यासाठी आज मतदान देत आहेत तुम्ही देखील त्यांच्यासाठी खूप काही नागरिकांचे प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो. आपण काही स्थानिक नागरिक आपण सगळ्यांना भेटतोय, आपण सगळ्यांशी बोलतोय, त्याच्यामुळे या ठिकाणी देखील आहे. का वाटतं या पक्ष म्हणून तुम्ही माझ्याशी बोलू नका, एक सर्वसामान्य आणि राहत्याचा सुज्ञ नागरिक म्हणून माझ्याशी बोला तुम्ही. आणि मला एक सांगा की कसं वाटतं नगराध्यक्ष काही दिवसामध्ये राहता जे जनता आहे ते निवडून येणार आहे, पण तुमच्या तुम्ही काय सांगाल की नगराध्यक्ष कसा असला पाहिजे आणि कोण असला पाहिजे? म्हणजे नावं नका घेऊ तुम्ही त्यांचे, पण कसा असला पाहिजे?
नगराध्यक्ष हा सर्वसामान्य जनतेचे काम करणारा असावा, आतापर्यंत जनतेला छळणारा नसावा. काही आता दोन्ही नगराध्यक्ष ज्या पदाला उभे आहेत, खरी लढत ही धनंजय गाडेकर आणि स्वाधीन गाडेकर यांच्यामध्ये होत आहे.
आणि या दोन्ही नगराध्यक्षांच्या बँका पतपेढ्या आहेत, पण या पतपेढींच्या मार्फत या नागरिकांना जे छळलं छळलं गेलं किंवा ज्या नागरिकांना त्रास गेला, जसं आता काल परवा न कोपरगावला राष्ट्रवादी काँग्रेसचे काका गोयटे उभे आहेत.
बरोबर.
या काका गोयटेंनी आता सांगितलं की मी दोन हजार साली न नगराध्यक्ष पदासाठी उभे होतो, पण मी ज्या लोकांविरुद्ध कारवाई केल्या, एकशे एकच्या कारवाई केल्या, त्या लोकांनी माझ्या विरोधात संघटना उभी केली. तर ह्या माझं म्हणणं हेच आहे की बा काका गोयटेंनी जे मत व्यक्त केलं, तसंच राहत्यामध्ये काही लोकांची दबक्या आवाजात चर्चा चालू आहे. त्या ज्या दबक्या आवाजामध्ये लोक चर्चा करतायत किंवा आम्हाला नगराध्यक्ष पदाला जे आता उमेदवार उभे आहेत ते आम्हाला पतपेढीच्या मार्फत छळलं गेलं, आम्हाला त्रास गेला गेला त्रास दिला गेला. तर मला हे हे मान हे मानण्याचा उद्देश आहे की ही जनता आता वेडी बागडी राहिलेली नाही, ही जनता सुज्ञ आहे, हे सुज्ञ नागरिक आहे. राहत्याच्या जनतेने, मी म्हणत नाही की मी विखे पाटलाला मतदान करा, धनंजय गाडेकरांना मतदान करा, स्वाधीन गाडे, पण हा राहत्याची जनता सुज्ञ आहे. या सुज्ञ नागरिकांनी, जागरूक जनतेने हे व्यवस्थित मतदान केलं पाहिजे की जेणेकरून जनतेने आपल्याला आतापर्यंत या व्यक्तींनी त्रास दिला गेलेला नाहीये, क्या ह्या व्यक्तींनी आतापर्यंत आपल्याला छळलेलं नाहीये, का जेणेकरून आतापर्यंत ह्या मार्फत लोकांना जो त्रास दिला गेला, आव्हाचा सव्वा रुपये आकारला गेला, आव्हाच्या सव्वा रुपये त्या लोकांकडनं वसूल करणे केले गेले, कोणाकडनं पन्नास हजारचे दहा लाख वसूल गेले वसूल केले गेले. हा मी एक एक सुज्ञ नागरिक म्हणून हा मुद्दा मांडतोय, एक सामान्य नागरिक म्हणून मुद्दा मांडतोय. तर मी हा एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून हा मुद्दा मांडत नाही, तर मी विखे पाटलांचा कार्यकर्ता म्हणून हा मुद्दा मांडत नाही, ते मी सम सर्वसामान्याचा नागरिक कार्यकर्ता म्हणून हा मुद्दा मांडतोय. माझं एक स्पष्ट मत आहे, ह्या जनतेने आपल्याला ज्या व्यक्तीकडनं खरंच सहकार्य झाले, ही व्यक्ती आपल्या पाठीशी उभी राहणार आहे, या आपल्या व्यक्तीचे सर्वसामान्याचं मत, सर्वसामान्याचं काम खरं खरं केलं जाणार आहे. उगाच आज पाच वर्षांनी जनता आपल्या दारात येते, मत मागते, पाया पडते, पण जनतेने ह्या बोल धाबाला बळी पडू नये. खरंच पाच वर्ष कोण नागरिक आपल्या पाठीशी उभा राहणार आहे? सच्च्या दिलानी, सच्च्या मनाने ह्या व्यक्तीला माणसाने मत केलं पाहिजे, हे माझं परखड मत आहे, एक राहत्याचा सुज्ञ नागरिक म्हणून.
तुम्ही तुम्ही देखील एक व्यावसायिक आहात, पण व्यवसायाच्या दृष्टीने खरंच हा राहता शहर सक्षम आहे का?
हा व्यवसायाच्या दृष्टीने मी जर व्यवसायाच्या दृष्टीने जर हे मत मांडलं गेलं, व्यवसायाच्या दृष्टीने हा मी एक सुज्ञ नागरिक म्हणून हे मत मांडतोय किंवा मी हा मी सक्षम आहे, मी माझ्या व्यवसायामध्ये सक्षम आहे, पण कोणाच्या बोलतो आपल्याला परी नागरिकांनी पडू नये, मी देखील पडत नाहीये. मला जे योग्य व्यक्तीला मत करायचं, मी म्हणत नाही तर मी आज विखे पाटलांचा कार्यकर्ता आहे किंवा मी या विखे पाटलांना मत केलं पाहिजे, पण सुज्ञ नागरिक म्हणून आपण कोणाला मत केलं पाहिजे हे प्रत्येक नागरिक आज जाणू नये, प्रत्येक नागरिकाला हे सांगण्याची गरज नाही. म्हणून मी काय बोलतोय की बुवा एक सुज्ञ नागरिक म्हणून आपल्याला आपल्या पाठीशी पाच वर्ष कोण येणार आहे, कोण उभं राहणार आहे, आपल्या आपल्या मदतीला कोण येणार आहे, आज पाच वर्ष ठीक आहे, आज मतदान आलं, प्रत्येक व्यक्ती आपल्या दारात येणार आहे, प्रत्येक जण पाया पडणार आहे, पण त्यांच्या पाचशे हजार रुपयाच्या मताला बळी न पडता आपण सुज्ञ नागरिक म्हणून आपण कोणाचंही आपण कोणाचंही मटण खाऊन कोणाचाही पैसे घेऊन मत नाही केलं पाहिजे. आपल्याला योग्य व्यक्तीला आणि योग्य मताला आपण योग्य व्यक्तीला निवड केली पाहिजे आणि त्या योग्य व्यक्तीलाच आपण आपल्या मताचं दान दिलं पाहिजे, हे मी या तुमच्या माध्यमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो राहत्याच्या जनतेला.
निश्चित निश्चित एकदम चांगली आणि परपर परखड भूमिका जे आहेत यांनी या ठिकाणी मांडल्या आहेत. म्हणजे एक पक्ष म्हणून ते आज या ठिकाणी आपल्याशी बोलले नाही ते आणि गावाच्या नागरिकांना देखील त्यांनी आव्हान केलं आहे. काही देखील आहेत. भजे खाता काका तुम्ही किती वर्षापासून राहता शहरामध्ये राहता?
जन्मल्यापासून
जन्मल्यापासून राहता. अनेक नगराध्यक्ष या राहता शहरामध्ये होऊन गेले. आता देखील निवडणूक आहे, काही दिवसांमध्येच निवडणूक होणार आहे. कसं वाटतं या राहता शहरात तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्ही एक
बदल व्हायला बदल व्हायला पाहिजे ना.
बदल म्हणजे विकासाच झाला पाहिजे की माणसाचं झालं पाहिजे?
अहो विकास झाला पाहिजे. म्हणजे काय मा- गटारीत मासे वाढ येतात काय? मग उद्या पेपर लिहिन की गटारीत मासे वाढीत असले तर काही उपयोग नाही. गटारीतलं पाणी आहे ना गावातल्या गावातच फिरत.
एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय राहता शहरामध्ये अशा किती समस्या आहे का ज्याला
बरेचसे त्या समस्या मिटायला आहे ना फार टाइम लागत आणि तुम्ही एकदा गेले का परत आमच्याकडे बघती नाही.
बघते नाही, बरोबर.
हा,
म्हणजे एकदा निवडून आल्यानंतर पाच वर्ष तुम्ही येणार,
अहो दहा वर्ष झाले, आता पाच वर्ष गेले कुठं तुमचे?
म्हणजे एवढे निवडून ज्यावर निवडणूक असते त्यावर हातपाय वाढतात.
गल्ली ते दिल्ली पर्यंत आहे ना राहत त्याच्या कोपऱ्यापर्यंत काहीच सुधारणा झालेली नाही. हे झाली पाच वर्षात ना, दहा वर्ष पहिल्या पाच वर्षात, त्यानंतर काहीच झालेलं नाही.
तुम्हाला काय दोन्ही पण गाडेकर म्हणून या ठिकाणी उभे आहे नगराध्यक्ष पदाला, बरोबर. तर मला एक सांगा की कोणाचं नाव नका घेऊ तुम्ही, हा, पण मला एक सांगा की कसा उमेदवार तुम्हाला पाहिजे, कसा उमेदवार या राहता शहराला पाहिजे?
नावं घ्यायची काही गरज नाही. आम्ही तुमचे, तुम्ही आमचे. आम्हाला फक्त काम करणारा व्यक्ती पाहिजे. तो उमेदवार कुठला बी असो, काम करणारा पाहिजे.
कोणते? बरोबर, करणार काम करणार पाहिजे. चांगले चांगली भूमिका तुम्ही या ठिकाणी मांडली आहेत. ठीक आहे, आपण अजून देखील या ठिकाणी आपण प्रश्न या ठिकाणचे नागरिकांचे जे समस्या आहेत त्या देखील तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढच्या भागात देखील आपण अशाच काही सुद्धा नागरिकांना आपण भेटणार आहोत. गावाचा विकास, गाव खरंच या सगळ्या गोष्टीमध्ये सक्षम आहे की नाही, हे नगराध्यक्ष जे उभे राहत आहेत या या दृष्टिकोनातून नागरिकांसाठी सक्षम आहे की नाही हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न, कारण की या ठिकाणी जर आपण विचार जर केला तर एक नाही दोन नाही तर तब्बल आठ नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी दावेदार या ठिकाणी आपल्याला नगरात या राहता शहरासाठी नगराध्यक्ष पदासाठी उभे असल्याचं आपल्याला बघायला मिळत. मात्र नागरिकांचा कौल कोणाकडे आहे? नागरिक पैशाला महत्व देणार आहेत की जो चेहरा चेहरा बघून मतदान करणार आहेत की विकास ज्याचा विजन विकासाच्या गोष्टी असणार त्या लोकांना मदत करणार आहेत, हे देखील बघणं खूप गरजेचं आहे. News seventeen साठी अजय जाधव, राहता.